हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की श्रावण महिना संपण्या अगोदर किंवा ज्यांना नाही आता ह्या चार पाच दिवसामध्ये शक्य झालं त्यांनी अमावस्येच्या दिवशी का होईना आपल्याला दीपदान करायचं आहे आणि आपल्याला पाच ठिकाणी दीपदान करायचं आहे. हे तर तुम्हाला जिथे कुठे पाच ठिकाणी शक्य नाही झालं तर तुम्हाला जिथे शक्य झालं तिथे तुम्हाला एका ठिकाणी तरी दीपदान हे आवश्यक करायचंच आहे. त्याविषयीची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघा, श्रावण महिना हा अतिशय पवित्र आणि व्रत वैकल्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तर श्रा हा श्रावण महिना संपायला काहीच दिवस अगदी शिल्लक राहिलेले आहेत. तर या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला श्रावण महिना संपण्याच्या अगोदर आपल्याला एकदा नक्की दीपदान करायचं आहे. आता हे दीपदान नेमकं कुठे करायचं आहे आणि कोणत्या इच्छेसाठी करावं आणि दिवे नेमके आपल्याला कोणते घ्यायचे आहे, त्याचबरोबर दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे की तूप घालायचं आहे आणि ते कुठे प्रज्वलित करायचे आहे, तसेच दिवा कोणत्या दिशेला प्रज्वलित करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, आपण जर श्रावण महिन्यामध्ये तर बघा आपण जर श्रावण महिन्यामध्ये जर दीपदान केलं तर आपल्याला शिवलोक प्राप्ती होत असते आणि जर चातुर्मासामध्ये हे दीपदान केलं तर मोक्ष प्राप्ती होत असते. आणि आपण सर्वांना माहीत आहे की चातुर्मास काळ हा आषाढी एकादशीपासून सुरू झालेला असून तो कार्तिक एकादशीपर्यंत असतो आणि श्रावण महिना हा चातुर्मासामध्येच येतो. तर म्हणूनच आपल्याला श्रावण महिन्यामध्ये दीपदान केल्यामुळे आपल्याला शिवलोक प्राप्ती होते आणि त्याचबरोबर आपल्याला मोक्ष प्राप्ती देखील होत असते. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला अतिशय महत्त्व दिले जातं आणि तसंही दिव्याशिवाय कोणतीही पूजा प्रार्थना पूर्ण होत नाही किंवा देवापर्यंत आपली सेवा पोचत नाही. त्यामुळे दिव्याला अतिशय महत्त्व आहे, कारण दिवाच आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश पाडत असतो आणि आपल्याला अंधारातून तिमिराकडे नेत असतो. त्यामुळे दीपदानाला अतिशय खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर दिवा लावणं हे एक अतिशय खूप शुभ मानलं जातं. दिवा लावण्या लावल्यामुळे आपल्या आयुष्यातील अंधार हा दूर होतो, तसेच आपल्या घरातील वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा दूर निघून जाते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करून अखंड स्थायी स्वरूपामध्ये नांदत असते. म्हणून संध्याकाळच्या वेळी माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्याला आपल्या मु-, जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजासमोर एक दिवा तुम्ही तेलाचा लावा, तुपाचा लावा. आता शेव-, शेवटी आपल्याला परिस्थिती ही जगायला शिकवत असते, तर त्यानुसार आपल्याला अगदी दहा मिनिटं पंधरा मिनिटं का होईना आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आणि तसंही आपण दररोज देवघरामध्ये आणि तुळशीजवळ दिवा हा लावतच असतो, पण अशा काही ठिकाणी हे दीपदान आपण नक्की करावं. त्यामुळे आपल्या कुटुंबावरती कधीही संकट, दुःख, दारिद्र्य येत नाही. तसेच जर आपल्या आयुष्यामध्ये जर काही आर्थिक अडचणी असेल किंवा समस्या असेल किंवा पैशाविषयीच्या अडचणी असेल तर त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय दीपदान करू शकता. त्याचबरोबर जर आपल्याला काही नवग्रहाचा त्रास नवग्रहाचा त्रास होत असेल, म्हणजे आपला आपले नवग्रह कमजोर असेल तर या दीपदानामुळे नवग्रहाच्या समस्या देखील दूर होतात. तसेच धनाविषयीच्या ज्या काही अडचणी असेल तर त्या देखील दूर होण्यास मदत होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळत असतात आणि आपल्या घरातील गरिबी, दारिद्र्य दूर होण्यास मदत होते. त्यामुळे आपल्याला हे जे दीपदान आहे तर ते आवर्जून करायचंच आहे. तर तुमची जी कोणती इच्छा असेल ती दीपदान करताना बोलायची आहे. आता आपण जेव्हा हे दीपदान करणार आहोत तर तेव्हा आपल्याला आपली जी कोणती इच्छा आहे तर ती आपल्याला इच्छा बोलायची आहे. तर सर्वात पहिलं दीपदान हे आपण देवाधिदेव महादेवांच्या मंदिरामध्ये आपल्याला दीपदान करायचं आहे. तर तुम्हाला जिथे दीपदान करणं शक्य होईल तिथे तुम्ही नक्की एकदा तरी दीपदान करा. आता दिवा तुम्ही आपल्या परिस्थितीनुसार घेऊ शकता. आता फक्त आपल्याला इथे एक काळजी घ्यायची आहे. आता दिवा तुम्हाला तुमच्या परिस्थितीनुसार घ्यायचा आहे. दिवा तुम्ही तांब्याचा घ्या, पितळेचा घ्या किंवा स्टीलचा घ्या किंवा मातीची पंती घेतली तरीही चालेल. ज्यांनी ज्यांना शक्य नसेल त्यांनी काय करायचं आहे, आपल्याला कणकेचे हळ हळद टाकून दिवे तयार केले आणि तोही तुम्ही दीपदान म्हणून तोही तुम्ही दिवा तिथे लावला, प्रज्वलित केला तर त्याचंही फळ तुम्हाला तेवढंच मिळणार आहे. आपल्याला हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर घरी परत माघारी आणायचा नाही. त्या त्यामुळं तुम्ही तुम्हाला तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही तो दिवा घ्यायचा आहे, कारण दिवा आपल्याला दीपदान करायचा आहे.
तर आपण जोही दिवा तिथे लावणार आहोत, मंदिरात लावणार आहोत आता किंवा मी ज्या झाडाखाली सांगणार आहे तिथे लावणार आहोत, तर तो दिवा आपल्याला घरी माघारी परत आणायचा नाही. यालाच दीपदान असं म्हटलं जातं. आता दिव्यामध्ये शक्यतो तूपच टाकावं आणि जर शक्य नसेलच तर तुम्ही अगदी तिळाचं तेल घातलं तरीही चालेल किंवा आपण जे घरामध्ये खायचं तेल वापरतो तोही तेही टाकलं त्या दिव्यामध्ये आणि त्यानेही दिवा लावला तरीही चालेल. आता दुसरा दिवा आपल्याला कुठे प्रज्वलित करायचा आहे, तर दुसरा दिवा आपल्याला बेलाच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. तो आता सर्वांनाच माहीत असेल, आता कित्येक जणांना माहीतही नसेल, कारण बेलाचं झाड हे माता पार्वतीच्या अश्रूपासून तयार झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला सोमवारी आवर्जून अमावस्या आहे आणि त्या बेलाच्या झाडाखाली आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, दीपदान करायचं आहे. दिव्यामध्ये दोन वाती टाकायच्या आहे. दिवा एक वातीने आपल्याला दीपदान करायचं नाही, प्रत्येक दिव्यामध्ये दोन दोन वातीच लावायच्या आहे. आणि तिसरा दिवा हा शमीपत्राच्या झाडाखाली लावायचा आहे. त्याचबरोबर चौथा दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. पाचवा जो दिवा आहे तो एखाद्या नदीच्या काठावर किंवा तलावाच्या काठावरती आपल्याला लावायचा आहे. याने आपल्याला आपल्या पितृची सेवा होते आणि आपल्याला आपल्या पितृचे, आपल्या पितरांचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतात. त्यामुळे आपल्याला तलावाच्या काठावरती हा दिवा दीपदान प्रज्वलित करायचा आहे. एक करा, पाच करा, तुमच्या इच्छेनुसार. तिथेही तुम्ही कणकेचा दिवा प्रज्वलित केला तरीही काही हरकत नाही. आता तुम्हाला ह्या पाच ठिकाणी नाही शक्य झालं तर त्यामध्ये शेवटचं झाड आहे केळीचं झाड झाड किंवा आवळ्याचं झाड जे आहे, तर यापैकी तुम्ही एवढ्या झाडानुसार तुम्ही एका ठिकाणी जरी हे दीपदान केलं तरीही तुम्हाला त्याची फलप्राप्ती अगदी काही दिवसामध्ये दिसून यायला सुरुवात होईल. अशा पद्धतीने तुम्हाला या दीपदान करायचं आहे. तुम्हाला जिथे शक्य झालं तिथे करा, शक्य असेलच. आता तुम्हाला जर पाचही झाडं किंवा मंदिर, आता महादेवांचं मंदिर तर असतंच असतं, पण झाडं जर पाच शक्य झाली तर पाचही झाडाखाली किमान एक एक दिवा तुम्ही प्रज्वलित केला तरीही चालेल. आता जाता जाता एक स्वामींचं वाक्य सांगेन तुम्हाला. स्वामी म्हणतात, आपले विचार सगळ्यांनाच पटतील असं नाही, म्हणून ते मांडायचे सोडू नये, कारण काही विचार हे दुसऱ्यांना पटले नाहीत तरी विचार करायला लावतात हे मात्र नक्की. माणसं जोडताना एक लक्षात असू द्या, प्रत्येक झाडांनी फळ दिलंच पाहिजे असं नाही, तर काही झाडंही सावलीसाठी देखील राखून ठेवली जात असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आवर्जून करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना आपले व्हिडिओ शेअर करत जा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.